व्हिडिओच्या अपडेटसाठी स्वाद आविष्कार चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, कारण ही टोटली फ्री आहे.
हाय फ्रेंड्स, कशा आहात? मस्त ना? मस्तच राहा. तर फ्रेंड्स, thalipeeth बनवायचे पण भाजणी करायचा कंटाळा आलाय तर काळजी नको, हे thalipeeth तुमच्यासाठीच आहे. आज आपण मस्त झटपट असं पोह्यापासून बनणारं thalipeeth पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. यासाठी मी या ठिकाणी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. पोहे आपल्याला छान असे भिजवून घ्यायचे आहेत आणि त्यातून पाणी निथळून घ्यायचं आहे. व्यवस्थित मी असे पोहे धुवून घेतलेले आहेत आणि पाणी निथळून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडंसं पाणी यावरती मी शिंपडून ठेवणार आहे, म्हणजे मग पोहे मौसूद भिजतील. आता आपण हे दहा मिनटं असंच मुरत ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण मसाला करून घेऊ. मसाल्यासाठी दहा बारा लसणाच्या पाकळ्या, चार हिरव्या मिरच्या, जिरं घेतलेलं आहे एक चमचा आणि एक कांदा घेतलेला आहे. हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही या वाटणामध्ये कोथिंबीर टाकली तरी देखील चालेल. मी या ठिकाणी कांदा या मसाल्यामध्येच टाकलेला आहे आणि बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही बारीक चिरून थालीपीठामध्ये टाकला तरी देखील चालेल. तर अशा पद्धतीनं मी हा मसाला करून घेत आहे. अशा प्रकारे मसाला तयार झालेला आहे. तर आता पोहे व्यवस्थित मुरलेले आहेत. ते छान असे व्यवस्थित हाताच्या साहाय्याने आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. छान असा त्याचा लगदा बनवायचा आहे. पाहू शकता मस्त असं मी व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. पोहे एकदम कोरडे पडले असतील तर थोडंसं पाणी वापरलं याच्यामध्ये मिक्स करताना तरी देखील चालेल. तर यामध्ये आता मी अर्धी वाटी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे, अर्धी वाटी बेसनचं पीठ टाकलेलं आहे. त्यानंतर वाटलेल्या मसाल्याचं वाटण यामध्ये मी टाकलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी एक चमचा धनेपूड टाकलेली आहे, अर्धा चमचा जिरेपूड टाकलेली आहे. त्याचबरोबर यामध्ये मी एक मोठा चमचा भरून तीळ टाकलेले आहेत. तिळामुळं खूप सुंदर टेस्ट येते. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये मी ओवा टाकलेला आहे. यात आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेली कांद्याची पात टाकून घेणार आहे. कांद्याची पात ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत किंवा टाकायची नसेल तरी देखील चालेल. आता मी यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घेत आहे. त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहे.
हिंग टाकलेला आहे पाव चमचा. आता हे व्यवस्थित आपल्याला हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. जवळपास एक छोटा चमचा मीठ मी यामध्ये टाकलेलं आहे. आपण मसाल्यामध्ये कांद्याचं वाटण केलं होतं त्यामुळे याला मॉइश्चर तयार झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. तुम्ही जर कांदा वाटणामध्ये घातला नाही आणि वरून बारीक चिरून टाकला तर थोड्याशा पाण्याचा वापर करून आपल्याला अशा पद्धतीनं पीठ मळून घ्यायचं आहे. मला या ठिकाणी पाण्याच्या वापराची गरज पडलेली नाही. पाहू शकता व्यवस्थित असं बाइंडिंग होत आहे, पीठ व्यवस्थित मळलं जात आहे. मात्र मसाला करताना त्यामध्ये अजिबात पाणी टाकायचं नाही. आता पीठ मळून झालेलं आहे, त्याला एक चमचा तेल लावून घेतलेला आहे, म्हणजे मग त्याचा चिकटपणा कमी येतो. आणि आता हे मी झाकून ठेवत आहे. लगेचच आपण थालीपीठ करायला घेणार आहोत. यासाठी मी या ठिकाणी एक चौकोनी आकाराची कॅरी बॅग अशा पद्धतीनं कट करून घेतलेली आहे. तुमच्याकडे इकोबॅग पेपर असेल आणि तो वापरला तरी देखील चालेल. तर या ठिकाणी मी अशा पद्धतीनं गोळा घेतलेला आहे. पेपरला आधी तेल लावून घ्यायचं आहे, हाताला देखील तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीनं बोटांच्या साहाय्याने कॅरी बॅग फिरवत फिरवत थालीपीठ थापून घ्यायचं आहे. जिथे जिथे चिरा पडतात तिथे तिथे व्यवस्थित मिळवून घ्यायचं आहे, मिटवून घ्यायच्या आहेत चिरा, म्हणजे मग नंतर त्या जास्त होत नाहीत किंवा वाढत नाहीत. तर अशा पद्धतीनं मी थालीपीठ थापून घेतलेलं आहे. मध्ये मध्ये अशा पद्धतीनं गोल करून घ्यायचं आहे बोटाच्या साहाय्याने. हातावरती अशा पद्धतीनं काढून घ्यायचं आहे थालीपीठ. आणि पॅन मी या ठिकाणी गरम केलेला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि खूप इझिली आपण हे थालीपीठ अशा पद्धतीनं टाकू शकतो. तर पाहू शकतो, तर नेहमीच्या थालीपीठापेक्षा करायला एकदम सोपं आहे ना, भाजणीची गरज असते किंवा रुमाल टाकून ते थापण्याची गरज असते. छान असं मस्त व्यवस्थित तेलावरती आपण थापू शकतो सहजगत्या. तर यामध्ये मी तेल सोडून घेतलेलं आहे, जे होल दिसत आहेत त्याच्यामध्ये. त्यानंतर पलटून घेतलेलं आहे, वरून देखील मी तेल टाकून घेणार आहे. मंद ते मध्यम गॅसवर आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनी छान असं तेल लावलं की मग थालीपीठ मऊसूत होतं. तर व्यवस्थित आलटून पलटून मी हे थालीपीठ भाजून घेत आहे.
छान असा कलर आलेला आहे, एकदम मऊसूत झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर करायला एकदम सोपं आहे हे थालीपीठ. कधीही तुम्ही मुलांच्या डब्यासाठी वगैरे किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी हे थालीपीठ बनवू शकता. तर याच प्रकारे मी अजून एक बनवून दाखवते. तर अशा पद्धतीनं चपातीचं पीठ मळतो त्या पद्धतीनं देखील छान असं गोल याला मळू शकता तुम्ही. व्यवस्थित दोन्ही बाजूनी तेल लावून बोटाच्या साहाय्याने अशा पद्धतीनं पसरून घ्यायचं आहे. अजिबात त्रास होत नाही, अजिबात क्लिष्टपणा नाही, एकदम सुरेख पातळ, जेवढं तुम्हाला पाहिजे एवढं पातळ तुम्ही बनवू शकता. जाड पाहिजे असेल जाड ठेवू शकता आणि पटकन होतं थापून हे पाहू शकता. तर बोटाच्या साहाय्याने मी असे गोल करून घेतलेले आहेत. आता हे मी पॅनवरती टाकून घेत आहे. खायला एकदम मऊ लुसलुशीत छान खमंग टेस्टी लागतं हे थालीपीठ. हे देखील थालीपीठ तेल लावून मी दोन्ही बाजूंनी भाजून घेत आहे. नाश्त्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे हा आणि अगदी मोजक्या साहित्यात तुम्ही हे बनवू शकता आणि टेस्ट म्हणाल तर एकदम अप्रतिम लागते. तर याच पद्धतीनं सर्व थालीपीठं मी बनवून घेतलेली आहेत. लोणच्यासोबत, दह्यासोबत, चटणीसोबत किंवा सॉससोबत तुम्ही हे खाऊ शकता. तर पाहू शकता किती छान मऊ लुसलुशीत झालेलं आहे.
तर फ्रेंड्स, आजची आपली रेसिपी टीप आहे, तुम्हाला जर कांदा कापताना डोळ्यातून पाणी येत असेल तर अशा वेळी कांदा थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवावा किंवा पाण्यामध्ये ठेवावा. तुम्हाला जर खूप मोठ्या प्रमाणात कांदा कापायचा असेल तर अशा वेळी तुम्ही चष्मा लावून कांदा कापू शकता, म्हणजे मग कांद्यातील सल्फ्युनिक ॲसिड तुमच्या डोळ्यामध्ये जाणार नाही आणि डोळ्यातून पाणी येणार नाही. तर कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करा. पुन्हा भेटू असेच एका छानशा नवीन रेसिपीसह. तोपर्यंत पाहत राहा आपला खवय्यांचा परिवार स्वादाविष्कार. धन्यवाद. हाय फ्रेंड्स, कशा आहात? मस्त ना? मस्तच राहा. तर फ्रेंड्स, थालीपीठ करायचे पण भाजणी करण्याचा कंटाळा येतो, तर काळजी नको. हे आज आपण मस्त असं